Bhandara जिल्ह्यातील तुमसर येथील राजाराम लॉन येथे संविधान बचाव महाराष्ट्र बचाव या विषयावर सुप्रसिद्ध वक्ते तथा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राष्ट्रीय संघटक प्रा. श्याम मानव यांनी जाहीर व्याख्यान केले. यावेळी त्यांनी संविधानाविषयी आपले परखड मत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध विचारवंत दशरथ मडावी, प्रमुख अतिथी सामाजिक कार्यकर्ते ठाकचंद मुंगुसमारे, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष श्याम कोचरे, जयप्रकाश भवसागर हे मंचावर उपस्थित होते. तर व्याख्यान ऐकण्यासाठी अपार जनसागर उसळला होता. या कार्यक्रमाचे आयोजक संभाजी ब्रिगेड, श्री महाकाल बहुउद्देशीय संस्था, मराठा सेवा संघ, Jijau brigade, doctor Babasaheb Ambedkar social forum, Gondwana Sangharsh Kriti Samiti, Akhil Bharatiya अंधश्रद्धा निर्मूलन समिती तुमसर, तर प्रा. राहुल डोंगरे यांनी मोलाचे सहकार्य केले. अमृतलाल चरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, क्रांतिवाद ज्योतिबा फुले.
यांच्यामुळे या कार्यक्रमाची शोभा वाढतो सर्व प्रेक्षक बंधू आणि भगिनींनो. माझ्या बंधुला.
शांतीचा तथा क्रांतीचा मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्ध. नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानरूप जाऊ जगी, असा मानवतावादी.
सळसळत्या रक्ताच्या, जिवंत हृदयाच्या, शाबूत डोक्याच्या माझ्या तरुण मित्रांनो, मैत्रिणींनो, सुरुवातीलाच मी तुम्हाला एक महत्त्वाची सूचना देतो.
एकही शब्द ऐकणार नाही, पण ज्यांनी मला हा कार्यक्रम घेण्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सहकार्य केलं त्या सर्वांचा मी धन्यवाद व्यक्त करेनच.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.